यंदाच्या विधानसभा निवडणुकीत विदर्भातील एका मतदारसंघाकडे सर्वांच्याच नजरा लागून होत्या. हा मतदारसंघ म्हणजे काँग्रेसचा गड असलेला सावनेर विधानसभा मतदारसंघ. मागील काही काळ सावनेर विधानसभा मतदारसंघ म्हणजे सुनील केदार असं समीकरण होतं. त्यामुळे सलग चार टर्म निवडून येणारे काँग्रेसचे सुनील केदार यंदाही आपला दबदबा कायम ठेवणार का अशा चर्चा सर्वत्र रंगल्या होत्या. सुनील केदार एका बँक घोटाळ्यात दोषी आढळल्यानं त्यांच्याऐवजी त्यांच्या पत्नी अनुजा केदार निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यांच्यासमोर भाजपच्या आशिष देशमुखांचं आव्हान होतं. दरम्यान यावेळी भाजपने सावनेरचा गड काँग्रेसकडून आपल्याकडे खेचून आणलाय. सावनेरमधील राजकीय समीकरणं कशी बदलली आणि अनुजा केदारांच्या पराभवाची कारणं काय याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. एकोणीसशे नव्याण्णव हे एक वर्ष वगळता सावनेर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचं एक हाती वर्चस्व राहिले. सावनेर विधानसभा मतदारसंघात दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे सलग चार टर्म काँग्रेसचे सुनील केदार निवडून आलेत. मात्र नंतरच्या काळात नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळ्याप्रकरणी सुनील केदार दोषी आढळले. या अंतर्गत त्यांना न्यायालयाने पाच वर्षांची शिक्षा आणि बारा लाख पन्नास हजार रुपयांचा दंड ठोठावला. एवढंच नाही तर त्यांची आमदारकीही रद्द करण्यात आली. कायद्यानुसार दोन वर्षांपेक्षा अधिक शिक्षा झालेल्यांना कोणतीच निवडणूक लढवता येत नाही. त्यामुळे सुनील केदार यांनी दोषसिद्धीला स्थगिती मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, परंतु उच्च न्यायालयानं त्यांना यात कोणताही दिलासा दिला नाही. त्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, परंतु सर्वोच्च न्यायालयानेही या प्रकरणात हस्तक्षेप करण्यास नकार दिला. अखेर केदारांचं प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यानं त्यांना निवडणुकीतून माघार घ्यावी लागली. त्यामुळे त्यांनी आपल्याऐवजी पत्नी अनुजा केदार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. मात्र सुनील केदारांनी केलेल्या पापाचा घडा भरला आणि जनतेने यंदा त्यांच्यासोबतच त्यांच्या पत्नीलाही सपशेल नाकारलं. अनुजा केदार यांच्यापुढे भाजपचे आशिष देशमुख मैदानात होते. त्यांनी तब्बल सव्वीस हजार चारशे एक मतांची आघाडी घेत अनुजा केदार यांचा पराभव केला. अनुजा केदार यांच्या पराभवाचं आणखी एक कारण म्हणजे सुनील केदारांनी रामटेकमध्ये मित्रपक्षाशी केलेली गद्दारी. रामटेकमध्ये सुनील केदार यांनी मित्रपक्षांशी गद्दारी करत अपक्ष उमेदवाराचा प्रचार केला. रामटेकमध्ये उबाठा गटाने विशाल बरबटेंना उमेदवारी दिली, तरी सुद्धा सुनील केदार यांनी बंडखोर उमेदवार राजेंद्र मुळक यांचा प्रचार केला. त्यामुळे जनतेच्या मनातील त्यांची प्रतिमा आणखी खाली गेली. या उलट आशिष देशमुख यांनी सावनेरमध्ये केलेला प्रचार आणि त्यांची कामं लोकांना भावली. आशिष देशमुख हे काँग्रेस नेते आणि माजी मंत्री रणजित देशमुख यांचे पुत्र. रणजित देशमुख सावनेर मतदारसंघातून दोनदा आमदार राहिलेत. त्यामुळे सावनेरमध्ये रणजित देशमुखांना मानणारा मतदार वर्ग अजूनही शिल्लक आहे. याचाही फायदा आशिष देशमुखांना झालाय. आशिष देशमुखांच्या विजयाचं दुसरं कारण म्हणजे Devendra Fadnavis आंची गाजलेली सभा. देशमुखांच्या प्रचारार्थ फडणवीसांनी सभा घेत सुनील केदारांच्या कुकर्माची कुंडलीच वाचून काढली.
सुनील बाबूंनी इथे सट्ट्याचा, पट्ट्याचा, रेतीचा, चोरी चकारीचा रोजगार दिला. चांगल्या घरच्या पोरांना कामाला लावून त्यांचं जीवन खराब करण्याचं काम केलं. त्यामुळे आज इथे मोठ्या प्रमाणात अवैध धंदे होत असून या धंद्यांना लोकप्रतिनिधींचाच आशीर्वाद असल्याचा आरोप फडणवीसांनी केला होता. इतके वर्ष सुनील बाबू आमदार असतानाही सावनेर मतदारसंघाची झालेली अवस्था त्यांनी जनतेसमोर मांडली. शिवाय इथे अनुजा केदार उमेदवार असल्या तरी काँग्रेसचा आमदार निवडून आल्यास सुनील केदारच तुमच्या डोक्यावर बसून चक्की दळेल असं म्हणत फडणवीसांनी इथल्या मतदारांना जागरूक करत सावनेरमध्ये परिवर्तनाचं आवाहन केलं. सावनेर हे औद्योगिक क्षेत्र असल्यानं इथं मजुरांच्या समस्या जास्त आहेत. शिवाय या ठिकाणी रस्ते, बेरोजगारी आणि अतिक्रमणाचाही मोठा प्रश्न आहे. या सर्व समस्या डोळ्यासमोर ठेवून मतदारांनी यावेळी भाजपला कौल दिलाय. सावनेरमध्ये सुनील केदारांच्या पापाचा घडा भरल्यानं भाजपने काँग्रेसकडून हा मतदारसंघ आपल्याकडे खेचून आणलाय. गरिबाच्या हक्काचे शेकडो कोटी रुपये घेऊन बँकेचा घोटाळा करणाऱ्या केदारांना जनतेने यंदा चांगलाच धडा शिकवलाय. तुम्हाला काय वाटतं, अनुजा केदार अर्थात सुनील केदारांच्या पराभवाची आणखी कोणती कारणं आहेत? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती आवडली असल्यास MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.